आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या सततच्या पावसामुळे राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शासनाकडनं अतिवृष्टीचा पंच्याहत्तर मिलीमीटरचा नियम लागू असला तरी रोज पन्नास मिलीमीटर पाऊस सतत कोसळतोय. त्यामुळे शेतांमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे कापूस, सोयाबीन यासारख्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी चिंतातूर अवस्थेमध्ये आहे. सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी तालुक्यातील काळे आखाडा, जोगेश्वरी आखाडा आणि येवले आखाडा परिसरामधील शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेत शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद देखील साधलाय आणि त्यांना दिलासा दिलाय. यावेळी तनपुरे म्हणालेत की शासनानं तांत्रिक बाबीमध्ये अडकून न पडता तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई द्यावी. अजूनही तालुक्यामध्ये पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू झाली नाहीये. त्यामुळे तहसीलदार, कृषी अधिकारी आणि तलाठ्यांना मी फोन करून तातडीनं पंचनामे सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत बाळासाहेब उंडे, प्रशांत डवले, शहाजी ठाकूर, प्रकाश भुजाडी, दादासाहेब सरोदे, सदाशिव गुंजाळ, सुखदेव काळे, गीताराम काळे तसेच अंबादास काळे, रामेश्वर काळे, किशोर जाधव, मारुतीराव हार्दे, सुनील काळे, अण्णासाहेब काळे, राहुल तागड यांच्यासह मोठ्या संख्येनं नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे, असं आश्वासन तनपुरे यांनी दिलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.